दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
नवी मुंबईतील विविध बाजारपेठांमध्ये पावसाचा परिणाम स्पष्टपणे जाणवत आहे. सततच्या पावसामुळे शेतातून येणाऱ्या भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. त्यामुळे भाजीपाल्याचे दर झपाट्याने वाढत आहेत. व्यापाऱ्यांच्या मते पावसाचे हे वातावरण पुढील काही आठवडे असेच राहिल्यास दरवाढीवर फारसा फरक पडणार नाही. अनेक शेतकरी पावसामुळे शेतीकामात अडचणीत असून नव्या भाजीपाला उत्पादनाला उशीर होण्याची शक्यता असल्याने दर आणखी काही काळ स्थिर राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
भाज्यांचे दर एकशे ऐंशी, एकशे वीस, हा कमी जास्त होऊन जातो. मालाला जसं घेईल तसं असतं या.
अच्छा, काही दिवसांपूर्वी कसे होते?
काही पूर्वी दिवशी उन्हाळ्यात स्वस्त होता, पाऊस लागल्यावर जरा महाग झाला.
अच्छा, भाजी अ, भाजीची आवक कशी आहे? किती येते भाजी?
भाजीची आवक कम आहे आता.
अच्छा, कमी आहे. मग त्यामुळे भाज्यांचा दर वाढला.
भाव दर वाढले.
अच्छा, ग्राहक घेतात? गिऱ्हाईक?
गिऱ्हाईक घेतात, जरा महाग जास्त कमी करून घेतात गिऱ्हाईक. झाले तरी एक महिनाभर हे असंच राहणार भाव.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.